भारतीय संविधान दिनानिमित्त सोलापूर शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली बुद्धराष्ट्र प्रतिष्ठानतर्फे सांगली जिल्ह्यातील जत येथील गुगवाड धम्मभूमी बुद्धविहार इथं सहलीचं आयोजन करण्यात आलं. सहलीला प्रस्थान करण्यापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानात उपस्थित नागरिकांनी त्रिशरण पंचशील ग्रहण केलं. यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून सहलीचा शुभारंभ झाला. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते ST बसेसना निळा झेंडा दाखवून सहलीला औपचारिक सुरुवात देण्यात आली. या सहलीत मातोश्री रमाबाई आंबेडकर नगरातील सुमारे 1200 महिला आणि 400 युवकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. यावेळी माजी सभागृह नेते संजय कोळी, बुद्धराष्ट्र प्रतिष्ठानचे संस्थापक अजित गादेकर, महादेव बाबरे, अजित गायकवाड, पिंटू ढावरे, शाहीर लोंढे, महादेव वायदंडे, मल्लीनाथ रामशेट्टी, अक्षय थोरात, शरणू हजारे, गजानन होटकर, किरण वाघमारे, रेवण इंगळे, शंकर गोणी, संजय बनसोडे, प्रमोद चंदनशिवे, अमोल सोनवणे आदींची उपस्थिती होती.
आपले जे आहेत सन्माननीय आमदार साहेब यांना विनंती करतो मी की आम्ही लोक 10 वर्ष झाला आम्ही लोकांची चाकरी केली, पण यावेळेस हा आमचा हक्काचा माणूस अजित भावना तिकडे जाओ, कारण आमचा हा स्थानिक उमेदवार आहे. स्थानिक उमेदवाराला महत्व आहे. स्थानिक उमेदवाराला आम्ही निवडून आलो, बाहेरचा उमेदवार आमच्यावर लागू नका, ही त्यांना माझी कळकळीची विनंती आहे.
कोरोना काळामध्ये आपल्या सगळ्यांनाही अन्नधान्य वाटपासून आणि पूर्णपणे लसीकरण किंवा आपल्या प्रत्येक गोष्टीला ते हजर राहत होते. असे अनेक अनेक गोष्टी आहेत की त्या सातत्यानं वर्षभर कार्यक्रम या भागातून चालत असतात. या भागातून काम घेत असताना या भागाच्या लोकांना ज्या ज्या काही नागरी सुविधा मिळायला पाहिजे, मूलभूत सुविधा मिळायला पाहिजे, ड्रेनेज असू दे, पिण्याचं पाणी असू दे, रस्ते असू दे, यासाठी या भागातील नगरसेवकपेक्षा चांगलं काम त्यांनी गेल्या 10 वर्षापासून काम करत आहे.